सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटलं की आपण श्रीखंड हे आलंच आणि श्रीखंड Poori करतोच, पण आपण आपल्या पुऱ्या टम्म अशा फुगल्या पाहिजे किंवा Poori क्रिस्पी झाली पाहिजे, पुरीचा कलर खूप छान आला पाहिजे, Poori ही कमी तेलकट अशी झाली पाहिजे. त्यासाठी आपण हे परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ माझा पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे हे गव्हाचं पिठाच्या पुऱ्या आहे ना, आपण याच्यात मैदा वगैरे काहीच कालवलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बिलकुल जाड घ्यायचा नाही, रवा जाड असेल तर मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हे सगळं याचं सगळी कणिक मळून घ्यायची आहे. तर काहीच तेल वगैरे किंवा खाता सोडा बिलकुल काही आपल्याला ॲड करायचं नाही, त्यामुळं पुऱ्या बिलकुल तेलकट होत नाही. हे सगळं एकत्र करायचं. ह्या चमच्यानं मी साखर घेतलेली आहे. साखरेमुळं कलर खूप छान येतो आणि रव्यामुळं पुऱ्या ह्या क्रिस्पी राहतात, टम्म फुगतात आणि तेलकटपणा कमी होतो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला ह्या पिठाचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्टसर गोळा बनवायचा आहे, पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी बिलकुल. कोणी कोणी मोहन टाकतं तेलाचं, काहीच ॲड नाही करायचं, खाता सोडा वगैरे बिलकुल ॲड नाही करायचं, यामुळं तेलकटपणा जास्त येतो पुऱ्यामध्ये. हे अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला याचा चांगला असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता ह्या अशा पद्धतीने आपण गोळा बनवलेला आहे. आता हा गोळा आपण 10 मिनटं झाकून ठेवूया, कारण भिजतो चांगला, रवा घातलेला आहे त्यामुळं रवा फुगतो. 10 मिनिटानंतर याला परत एकदा असं चांगलं मळून घ्यायचं. रवा मस्त फुगलेला आहे, आपली कणिक पण छान अशी भिजलेली आहे. तर हे असं चांगलं 2-3 वेळेस त्याला मळू मळू घ्यायचं आणि त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या, कारण पुऱ्या ह्या एकसारख्या आल्या पाहिजे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने याच्या लाट्या आपण साऱ्या बनवून घेतलेल्या आहे, बघू शकता. आणि Poori ही थोडी जाडसरच लाटायची, कारण श्रीखंडासोबत Poori थोडी जाड ठेवायची, जास्त कडक Poori नाही ठेवायची, नरमपणा पण आला पाहिजे आणि क्रिस्पी पण राहिली पाहिजे. Poori ही थोडी जाडसर ठेवायची, Poori बिलकुल पातळ करायची नाही. कणिक किती घट्ट मळवली होती आपण बघू शकता तुम्ही, कणिक एकदम मौसूत अशी झालेली आहे. ह्या पद्धतीने अशी पुरीची लेन ठेवायची जाडसर, त्यामुळं Poori ही टमटम फुगण्यास मदत होते. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आणि नंतरच आपण याच्यात Poori टाकायची आहे. तेल चांगलं तापलं की Poori लगेच फुगून वर येते.
आणि आपण रवा टाकल्यामुळं पुऱ्या खूप छान फुगतात आणि ते ज्या फुगल्या की त्या मऊ पडत नाही, त्या ॲज it is त्याचा क्रेस्पीपणा ॲज it is राहतो. त्यामुळं तुम्ही रवा ॲड करायचाही करायचा. 1 कप गव्हाचं पीठ असेल तर अर्धा कप रवा ॲड करायचा आणि तेलकटपणा पण येत नाही त्या पुऱ्यामध्ये, जेणेकरून आपल्याला खायला पण चांगल्या लागतात त्या. तर ह्या अशा पद्धतीने आणि साखरेमुळं पुऱ्याला कलर इतका जबरदस्त येतो. तर तुम्ही बघू शकता Poori आपली किती टम्म फुगलेली आहे आणि कलर पण बघा. तर थोडी का होईना साखर त्याच्यात आपण ॲड करायची आणि चांगला खरपूस रंगावर आपल्याला ह्या पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने ह्या पुऱ्या मी तळून घेतलेली आहे. आता आपण दुसरी Poori पण टाकून बघूया. Poori खूप टम्म अशी फुगल्या जाती, फक्त तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचं. आणि हे बघा पुऱ्या कशा टम्म अशा फुगल्या जातात. आपण कधी कधी मैद्याच्या पुऱ्या करतो पण त्या अशा एकदम हे होतात, खायला वगैरे व्यवस्थित लागत नाही. ह्या पौष्टिक आणि कमी तेलकट विशेष म्हणजे आपण फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. तर ह्या पुऱ्या नक्की करून बघा, तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने पुऱ्या सर्व पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहे. आणि पाडव्याला श्रीखंड पुरीच करतात बहुतेक ठिकाणी. हे बघू शकता सर्व पुऱ्या आपण तळून घेतल्या आणि कलर इतका जबरदस्त आलेला आहे, तुम्ही बघू शकता. टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या आहे आणि खायला पण एकदम चविष्ट अशा लागतात. हे बघा, आणि किती क्रिस्पी झालेली आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की पुऱ्या किती क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. घरच्या घरी गुढीपाडव्यासाठी अशा पुऱ्या नक्कीच करून बघा आणि श्रीखंड किंवा आम्रखंडासोबत खूप टेस्टी.